नमस्कार मंडळी, आज जून महिन्याचा तिसरा शनिवार, परिवारातील खास गझलकार बंधू भगिनींचे विशेष शेर सादरीकरणाचा खास दिवस. मी निशा दळवी खोपोलीहून आदरणीय गुरुवर्य आणि परिवारातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ गझलकार बंधू भगिनींना विनम्र अभिवादन करून मी आज परिवारातील पाच खास शेर सादर करीत आहे. पहिला शेर आहे अश्विनीताई मेंगाणेंचा. जीवनामध्ये अपयश येता खचले नाही, जीवनामध्ये अपयश येता खचले नाही, अपयशाविना इतिहास कधी रचले नाही. खरंच आहे, ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यात अपयश आले त्यांनीच खरे इतिहास रचले, ही बाब मात्र अगदी खरे आहे आणि न खचण्याचा सुंदर उपदेशही त्यातून दिलेला आहे. फार सुरेख ताई. पुढचा शेर आहे पी के दादांचा. जरी हाती नसे काही खरे सारे कळून आले, जरी हाती नसे काही खरे सारे कळून आले, तुझी ती आठवण आली नयन माझे भरून आले, तुझी ती आठवण आली आणि नयन माझे भरून आले. या शेरामधूनच आपल्या आंतरिक ओढीतल्या एका खास माणसाविषयीची तळमळ पी के दादांच्या या शेरातून दिसत आहे. खूप सुंदर पी के दादा. पुढचा शेर आहे, दिशा व्यापल्या काळोखाने म्हणून चुकला रस्ता. आसावरी त्यांचा खास शेर आहे. दिशा व्यापल्या काळोखाने म्हणून चुकला रस्ता, त्या रस्त्यावर मी इवलासा प्रकाश व्हावा व्हावा म्हणते, त्या रस्त्यावर मी इवलासा प्रकाश व्हावा म्हणते. किती मोठा विचार आहे पहा यामधून. जरी माझे रस्ते चुकले असतील, काही असते, तरी माझ्यापासून दुसऱ्याला काहीतरी मिळावं, मी त्याच्या काहीतरी उपयोगी पडावा, त्याचा छोटासा प्रकाश का होई होईना मी व्हावा, असा हा सुंदर तळमळीने ओढीने केलेला हा मस्त शेर दुसऱ्याच्या हितासाठीचा. आसावरीताई खूप सुंदर. पुढचा शेर आहे योगिताताई काळे यांचा. भोगापेक्षा त्यागामध्ये आनंदाचे मूळ असावे, भोगापेक्षा त्यागामध्ये आनंदाचे मूळ असावे, तरीच योगी तेजाने तर नुसता तळपत असतो कायम. खरंच आहे, योग्याचे हे खास विशेष महत्त्व आहे की जो योगी दुसऱ्यासाठी कायम धडपडत असतो, त्याग करत असतो, त्याच्या ह्या त्यागाचंच मूळ आहे की म्हणून त्याचा चेहरा काहीतरी त्यागाच्या रूपाने तो आपण काहीतरी कोणासाठी करतो याच्यासाठी त्याला जो आनंद आहे त्याच्यामुळे त्याच्या चेहऱ्यावरची ती खास चमक आहे, खास तेज आहे, म्हणून तो तळपत असतो. सुंदर योगिताताई. पुढचा शेर आहे यशवंतदादा पगार यांचा.
देऊ शकतो दानामध्ये डोळा माझा, देऊ शकतो दानामध्ये डोळा माझा, परंतु माझी दृष्टी त्याला मिळणार कशी? अगदी खरं आहे. आपण डोळे देऊ, हात देऊ, पाय देऊ, आपली कदाचित पुढे मागे मेंदूसुद्धा देण्याची, ट्रान्सफर करण्याची वेळ जरी आली, पण आपला विचार, आपला दृष्टिकोन, आपली जी तळमळ असते, आंतरिक जी ओढ असते, मनापासून करण्याची इच्छा असते, ती दृष्टी मी कशी दुसऱ्याला देणार, ती त्याची त्यालाच आपल्यातून पूर्ण करायला हवी किंवा तशी त्याच्यामध्ये बुद्धी यायला हवी, तरच त्या दृष्टीचा मला खरं तर आनंद होईल. असा हा सुंदर शेर यशवंतदादाश्रींचा. असे हे मी निवडलेले पाच शेर आजच्या खास सादरीकरणासाठी. नमस्कार, धन्यवाद. मी निशा दळवी, खोपोलीहून.